नमस्कार मित्रांनो, गणेशोत्सव म्हणजे आनंदाची आणि उत्साहाची उधळण. या गणेशोत्सवाच्या निमित्तानं अनेक सार्वजनिक गणेश मंडळांनी सुंदर सुंदर असे देखावे आणि श्रींच्या मूर्त्या स्थापित केलेल्या आहेत. चला तर एक फेरफटका मारूयात आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील गणपती आणि देखावे बघण्यासाठी. गरुडझेप मित्रमंडळाने काली मातेची भव्य दिव्य अशी मूर्ती ठेवलेली आहे. श्री गणेशाचं दर्शन घेताना ही मूर्ती देखील आपलं मन मोहून घेते. नादब्रह्म प्रतिष्ठानने श्रींची अतिशय आकर्षक मूर्ती प्रस्थापित केलेली आहे आणि त्याबरोबरच श्रींच्या मूर्तीच्या मागं असलेली प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती देखील आपलं लक्ष वेधून घेते. भव्य दिव्य अशा मंडपात श्रींची ही मूर्ती डोळ्यांचं पारणं फेडते. अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठान गणेश मंडळानं श्रींची भव्य दिव्य मूर्ती स्थापित करून सर्व भक्तांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. आत प्रवेश करताच या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या रांगा लागलेल्या आहेत. नादब्रह्म प्रतिष्ठानने अष्टविनायकाचा देखावा केलेला आहे. अष्टविनायकाच्या मूर्तींच्या मध्ये प्रस्थापित असलेली श्रींची मूर्ती, तिचं दर्शन घेतल्यानंतर मनाला एक वेगळीच शांतता मिळते. ओम गणेश मंडळाची भव्य दिव्य मूर्ती आपल्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेते. मंडपात प्रवेश केल्यानंतर तुळजाभवानीची भव्य दिव्य मूर्ती पाहून मनामध्ये एक वेगळीच ऊर्जा मिळाल्यासारखी वाटते. या गणेश मंडळानं छत्रपती संभाजी महाराजांचा सुंदर असा देखावा तयार केलेला आहे. तर मित्रांनो, हे होते आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील काही सुंदर आणि आकर्षक असे देखावे. उद्या बाप्पांचं विसर्जन होते, त्यामुळे अजूनही तुम्ही हे देखावे बघण्यासाठी गेला नसाल तर जरूर जा आणि आपल्या शहरातील या सुंदर देखाव्यांचं आणि श्रींच्या मूर्तीचं दर्शन घ्या. GanpatiBappaMorya, मंगलमूर्ती मोरया.